आज स्वामींच्या केंद्रामध्ये वृक्षदिंडीनिमित्त बालसंस्कार वर्ग होता. ओम कुलदैवताय नमः. ओम श्री कुलस्वामिनी नमो नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ. घरातली पूजा आटोपली आणि आम्ही निघालोय स्वामी मंदिराकडे.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री
तर गेल्या रविवारीच बालसंस्कार केंद्रामध्ये बालवर्गामध्ये मुलांना प्रत्येकाला झाड आणायला लावलं होतं आणि आज सगळ्या मुलांनी अशी छान रोपं आणली होती वेगवेगळी. तर आपण पाहूया ही वृक्षदिंडी. खूपच छान मुलं मस्त तयार होऊन आली होती. आधी मुलांचे प्रार्थना, स्वामींचा जप, तसेच योगा सगळं घेतलं आणि त्यानंतर मुलांची अशी स्वामींच्या केंद्रामध्येच दिंडी काढण्यात आली. तर पाहूया आपण यांची दिंडी.
मुलांना द्या हे शिक्षण.
मुलांना द्या हे शिक्षण.
पर्यावरणाचे करा संरक्षण.
पर्यावरणाचे करा संरक्षण.
मुलांना द्या हे शिक्षण.
मुलांना द्या हे शिक्षण.
वृक्ष लावा घरोघरी.
वृक्ष लावा घरोघरी.
पर्यावरण राखा जीवनी.
पर्यावरण राखा जीवनी.
वृक्ष लावा घरोघरी.
वृक्ष लावा घरोघरी.
पर्यावरण राखा जीवनी.
पर्यावरण राखा जीवनी.
झाडांना नका करू नष्ट.
झाडांना करा.
वृक्षांना द्या मानपान.
वृक्षांना द्या मानपान.
पर्यावरणाचा राखा मान.
पर्यावरणाचा राखा मान.
वृक्षांना द्या मानपान.
वृक्षांना द्या मानपान.
पर्यावरणाचा राखा मान.
पर्यावरणाचा राखा मान.
पर्यावरणाचे करा संरक्षण. मुलांना द्या हे शिक्षण. पर्यावरणाचे करा
हे बघ, हे बघ, हे बघ, गरीब आदमी, हे बघ, हे बघ, हे बघ.
मुलांना द्या हे शिक्षण.
वो हमारा गरीब, देखो देखो जा रहा है.
पर्यावरणाचे करा संरक्षण.
मुलांना द्या ते शिक्षण.
ते शिक्षण.
वृक्ष लावा घरोघरी.
वृक्ष लावा घरोघरी.
पर्यावरण राखा जीवनी.
पर्यावरण राखा जीवनी.
वृक्ष लावा घरोघरी.
वृक्ष लावा घरोघरी.
वृक्ष लावा घरोघरी, पर्यावरण राखा जीवनी. सगळ्यांनी म्हणायचंय, वृक्ष लावा घरोघरी, पर्यावरण राखा जीवनी. वृक्ष लावा घरोघरी, पर्यावरण राखा जीवनी. वृक्ष लावा घरोघरी, पर्यावरण राखा जीवनी. झाडांना नका करू नष्ट, श्वास घेताना होईल कष्ट. झाडांना नका करू नष्ट, श्वास घेताना होईल कष्ट. झाडांना नका करू नष्ट,
झाडांना नका करू नष्ट,
श्वास घेताना होईल कष्ट.
श्वास घेताना होईल कष्ट.
अंगणी लावा एकच तुळस,
अंगणी लावा एकच तुळस,
प्राणवायूचा होईल कळस.
प्राणवायूचा होईल कळस.
अंगणी लावा एकच तुळस,
अंगणी लावा एकच तुळस,
प्राणवायूचा होईल कळस.
प्राणवायूचा होईल कळस.
झाडे लावा, save earth, save trees. लावणार ना आणि जगवणार पण, नुसती लावून सोडून द्यायची? दररोज सगळ्यांनी त्याला खत पाणी घाला, त्याची छान काळजी घ्या, त्या रोपाला छान वाढवा आणि त्याला तुमच्या आवडीचं असं एक नाव द्यायचंय, कारण झाड हा आपला मित्र आहे, झाड हा आपला सखा आहे. त्यामुळे तुमच्या त्या रोपट्याला एक सुंदर असं नाव द्या. तुम्ही घरी तुमच्या पेट्सला नावं देता की नाही? हा, तसंच तुमच्या ह्या छान रोपट्याला मोठं करा, त्याची काळजी घ्या, पण त्याचसोबत त्याला एक नाव द्या. मम्मीचं द्या, पप्पाचं द्या किंवा तुम्हाला हवं ते द्या, है ना? तुमचा एक तो
सगळे दिसतात का सगळे? सगळ्यांचा पुस्तक
Save Earth! Save Earth!
झाडे लावा,
झाडे जगवा.
झाडे लावा.
असं जाऊया राष्ट्रगीताला.
हो, चला, थांबा इथे.
मुलांना झाडं लावल्याने काय होते याचे महत्त्व सांगितले. तसेच वृक्षारोपणाने काय काय फायदे होतात तेही सांगितलं आणि छान घोषणाही केल्या आणि यानंतर मग राष्ट्रगीत घेतले. अशा पद्धतीने वृक्षदिंडी साजरी केली आणि खूपच सुंदर असा हा लहान मुलांचा कार्यक्रम घेतला. मुलांना वृक्षारोपण व संवर्धनाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यानंतर मुलांना खाऊ दिला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.